वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी उपजिल्हा रुग्णालय येथे RPG foundation व सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने ताप चिकित्सालय व्हॅन लावण्यात आले असून हे ताप चिकित्सालय व्हॅन सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. सदर ताप चिकित्सालय बीड जिल्ह्यात फक्त दोनच ठिकाणी देण्यात आले असून त्यामध्ये बीड व परळी या दोनच ठिकाणी देण्यात आले आहे. या ताप चिकित्सालयामध्ये तापीची तपासणी, कोरोना तपासणी करण्यात येत असून कोरोना तपासणीच्या वेळी पूर्वी जशी नागरिकामध्ये एक प्रकारची भीती होती, ती भीती आता निघून गेली असून नागरिक स्वतःहून कोरोना तपासणीसाठी येत असल्याची माहिती व चिकित्सालय व्हॅनबाबत अधिक माहिती या विभागाचे कर्मचारी आदरणीय मस्के श्री चव्हाण यांनी दिली आहे. पाहूया.
मी रणजित दादाराव मस्के या ठिकाणी फिवर क्लिनिक ऑपरेटर म्हणून कार्यरत आहे आणि या फिवर क्लिनिकला जवळपास 7 महिने झालेले आहेत. या ठिकाणी डोनेट करून RPG फाउंडेशननं फिवर क्लिनिक डोनेट केलेलं आहे महाराष्ट्र शासनाला. या फिवर क्लिनिकमध्ये तापीशी संबंधित जेवढे काही आजार आहेत त्याची तपासणी या ठिकाणी केली जाते. यामध्ये कोरोनाची तपासणी, अँटीजन, RT-PCR केलं जातं. तसेच आत्तापर्यंत या ठिकाणी माझ्या मते जवळपास 32,000 लोकांना आम्ही इथं सेवा दिलेली आहे. या फिवर क्लिनिकमध्ये आमचे MS doctor Arunji Gutte, doctor Kendre sir, Tidke sir, doctor Nile sir, Deole sir आहेत या ठिकाणी इन्चार्ज म्हणून दिलेले आहेत आम्हाला. तर यांच्या सहकार्याने या ठिकाणी येणारा जाणारा जो पेशंट येणारा, आतमध्ये येणारा पेशंट आहे, तर त्याचं आम्ही कोरोना तपासणी आवर्जून केली जाते आणि त्याच्यानंतरच त्यांना ट्रीट केले जाते. जरी करता एखादा पेशंट जर का आमच्या नजर चुकी नजरमध्ये गेला असेल तर आमचे स्टाफ जे आहे, डॉक्टर साहेब आहेत, तर डॉक्टर त्यांना सरळ सांगतात की बाबा अँटीजन तपासणी पहिले करा आणि नंतर आमच्याकडे या, त्याच्यानंतर तुम्हाला तपासणी केली जाईल. याच्यामुळं असं झालेलं आहे की प्रत्येक जो जनता, गोरगरीब जनता आहे, यांना आपल्या आरोग्याची जी काळजी कशी घ्यायची आणि कोरोनावर कसा मात मिळवायचा आणि तपासणी इथं ही फ्री असल्यामुळे की त्यांना असं उत्साहपूर्ण त्यांनी स्वतः येऊन सांगतात की बा आम्हाला कोरोना तपासणी करायची आहे. पहिले भीत होते, परंतु आता त्यांच्या मनातली भीती दूर झालेली आहे आणि याच्यामुळे की जनतेचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात लाभत आहे. आणि प्रत्येकाचं असं खेड्यापाड्यातली लोक येतात, ते आमच्याकडे जे येतात तर ते म्हणतात की सर फिवर क्लिनिक बंद पडणार नाही ना? पण आम्ही त्यांना सांगत असतो की फिवर क्लिनिक बंद पडणार नाही, आम्ही करणार नाही. जोपर्यंत तुमचा प्रतिसाद राहील आम्हाला तोपर्यंत फिवर क्लिनिक चांगल्या प्रकारे चालू राहील. आणि याच्यामध्ये याहीपेक्षा अजून इतर कुठल्या सुविधा देता येतील त्याचाही प्रयत्न चालू आहे. त्याचबरोबर आमच्या या फिवर क्लिनिकच्या माध्यमातून आम्हाला जो प्रोटोकॉल दिलेला आहे त्याच्यामध्ये असं आहे की आरोग्यविषयक ज्या काही सुविधा आहेत, ज्या स्कीम आलेल्या आहेत, राज्य शासनाच्या असतील, केंद्र शासनाच्या असतील, त्याचं फॉलोअप करायचं. यामध्ये जनधन आरोग्य योजना आहे किंवा एखाद्याला मुंबईच्या ठिकाणी जायचं असेल तर त्या ठिकाणी डोनेट करून द्यायचं आहे, तर तिथं डोनेशनसुद्धा आम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर या हॉस्पिटलमध्ये आपल्या उपजिल्हा रुग्णालय परळीमध्ये जो दिव्यांग अस्थिव्यंगांचा जो कॅम्प घेण्यात आला त्याच्यामध्ये मी फिवर क्लिनिकच्या माध्यमातून मला आनंदानं सांगावं असं वाटतं की नागशीनगर झोपडपट्टीमधील एक अपंग व्यक्ती होता, सायस कांबळे नावाचा. त्याच्याकडं डॉक्युमेंटरी असे कुठलेही नव्हते, कारण ती फाईल पूर्ण गहाळ झालेली होती आणि झोपडपट्टीमध्ये असल्यामुळं म्हणजे कागद कुठं पावसामध्ये समजा किंवा इथं शिफ्टिंग करताना गेला असेल तर 13 वर्षाच्या नंतर मी त्याला लाभ मिळवून दिला. सगळ्यात मोठं आमचं RPG फाउंडेशनचं सगळ्यात पहिलं काम हे आहे. आता सांगायचं म्हणलं तर स्टाफबद्दल सांगायचं बोललं या ठिकाणी तर आमच्या या ठिकाणी MO आहेत, त्याचबरोबर इतर जे NHMचे डॉक्टर आहेत, RBSKचे डॉक्टर आहेत, ते इथं सुविधा देतात. त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी आमच्या MS साहेबांनी 3 लॅब टेक्निशियन दिले आहेत, 3, एक ID बनवणार आहे, स्वतः मी रजिस्ट्रेशन करतो. यामध्ये प्रामुख्याने सांगता येईल Gitaji Chavan lab technician, Ghole madam आहेत, शहाब शेख, काय त्यांचं नाव आपलं MM Shaikh, त्याच्यानंतर शरद चव्हाण ID काढण्यासाठी आहेत आणि मी स्वतः. एवढा स्टाफ आमचा इथं कार्यरत असून उत्कृष्ट असा नातेवाईकांचा, पेशंटचा, रुग्णांचा आम्हाला प्रतिसाद मिळतोय. बस एवढंच बोलतो.
याच्यामध्ये व्हॅनमध्ये बाकी सुविधा काय काय आहे?
यामध्ये बघा आता तुम्ही पाहिलं असेल की पेशंटला तपासण्यासाठी बेड आहे, त्याचबरोबर एक्सरे चेकिंगसाठी पण ठेवलेलं आहे, मध्ये काय सगळं काय आहे ठेवलेलं आम्ही, एक्सरे पण चेक केला जातो या ठिकाणी.
बेड आहे. अरे वा, एक्सरे पण आहे.
त्याच्यानंतर तुमचं जे रक्त तपासणी, लघवी तपासणी जे आहे इथं डिटेक्ट पेशंटला जर गरजेचं असेल तरच आहे, नाहीतर त्याला काही एवढं काही देण्याची गरज नसेल तर त्यानुसार त्यांना ट्रीटमेंट योग्य योग्य ट्रीटमेंट दिला जाते.
रक्त तपासणीचा रिझल्ट किती वेळ दिला जातो?
रक्त तपासणीचा रिझल्ट साधारणतः संध्याकाळी 4 वाजेपर्यंत त्यांना रिपोर्ट दिला जातो. आणि जर का एखादा ब्लड ग्रुप चेकिंग असेल किंवा HB असेल तर ती जागेवर लगेच 1-2 मिनिटामध्ये त्यांना उपलब्ध करून दिला जातो रिझल्ट.
स्टाफ किती लोकांचा आहे आता इथे व्हॅन?
आता सध्याला या ठिकाणी आमच्याकडं 6 जणांचा स्टाफ आहे. यामध्ये आमच्याकडे 3 लॅब टेक्निशियन आहेत, डॉक्टर आहेत, एक ID काढणार आहे आणि मी स्वतः या ठिकाणी पेशंटचं रजिस्ट्रेशन करतो.
तुमचं काय रोल आहे याच्यावर?
मी गीताजी लक्ष्मण चव्हाण, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी आणि इथे स्वॅब घेण्याचं काम करतो. जेणेकरून समजा अँटीजेन किंवा RT-PCR जे स्वॅब घेतले जातात कोविड टेस्टसाठी, जो महत्त्वाचा आहे, तर ते मी स्वॅब घेतो.
स्वॅबचा रिझल्ट लगेच तात्काळ आहे.
स्वॅबचा रिपोर्ट कसं आहे, अँटीजेन असेल तर अँटीजेनला 10 मिनटं वेळ लागतो, त्यानुसार 10 मिनिटांनंतर आपण जो काही रिझल्ट आला त्यानुसार रिझल्ट देतो. आणि RT-PCR जर असेल तर RT-PCR आपण इथं स्वॅब घेऊन तिथून तो आपल्या शासकीय वाहनानं अंबाजोगाईच्या लॅबमध्ये पाठवत होतो आणि तिथून मग तो तिथं ते टेस्टिंग होऊन दुसऱ्या दिवसाचा रिपोर्ट मिळायचा समजा. त्या पद्धतीनं मग ते त्यांच्या त्यांच्या मोबाईलवरती तो रिपोर्ट त्यांना अवेलेबल व्हायचा. सध्या आत्ता RT-PCR थोडंसं
मेडिसिन वगैरे काय काय उपलब्ध आहे व्हॅनमध्ये तुमच्या?
नाही, मेडिसिन तसं हां, आम्हाला लागणारं पूर्ण साहित्य पुरवलं जातं इथे स्टोअरमधनं आणि जे
तुम्हाला लागणारा काही साधन सामग्री?
मागणीनुसार आपण घेतो.
काही मेडिसिन वगैरे आहेत ते आपल्याकडे इथं 13 नंबर आहे, तिथनं आपण त्यांना तिथं पाठवतो.
पूर्वी जे लोक भीत होते टेस्ट करायला, आता पूर्वीचा अनुभव आणि आताचा अनुभव कसं वाटतं?
हां हां. नाही, कसं आहे, पहिल्यांदा कोविड जो होता ना तो लोकांना एकदम असं खूप घातक आहे, याच्यावरती उपचार नाही आहे, जर झाला तर बेड अवेलेबल होणार नाही.
कारण टेस्ट करायला त्यावेळेस लोक भीत होते, बरोबर आहे ना?
हो, भेट होते, भेट होते. हां हां हां.
आता स्वतःहून यायले लोक.
आता स्वतःहून येतात आणि कसं आता कसं ते एवढा अवेअरनेस लोकांमध्ये आलेला आहे की जर समजा मला कोविड जर असेल किंवा झाला असेल तर माझ्या माध्यमातून माझ्या घरच्या लोकांना किंवा समाजामधील इतर लोकांना पसरू नये या उद्देशाने लोक जर त्यांना कोविडचे सिमटम्स जर असतील तर ते स्वतः येऊन टेस्टिंग करून जातात.
येस.
समजा की म्हणजे लोकांमध्ये खूप अवेअरनेस आलेला आहे त्या बाबतीत, किंवा मास्क हे करणं किंवा मग सार्वजनिक ठिकाणी थुंकायचं नाही वगैरे या गोष्टी लोकांमध्ये अवेअरनेस भरपूर आलेला आहे. त्यामुळं कुठेतरी हे आता आटोक्यातच आलेलं आहे समजा.
तर तुम्ही या क्षेत्रात किती दिवसापासून काम करायला?
आत्ता मला इथे येऊन 11 महिने झाले. हो, 11 महिने.
11 महिने झाले, बरोबर. तर पूर्वीचे जे लोकांच्या मनामधली भीती आहे आणि आताचं जे फ्री वातावरण कसं वाटतं तुम्हाला?
तर कसं आहे की आता शासकीय रुग्णालय आहे, त्याच्यामुळं सगळ्या सुविधा म्हणजे सोयी सुविधा भरपूर आहेत बघा आणि विनामूल्य सुविधा आहेत, म्हणजे सगळं फ्री मोफत मिळत असल्यामुळे पहिल्यांदा कसं जर समजा शासकीय रुग्णालयाला बेड अवेलेबल नसतील मग त्यांना प्रायव्हेटमध्ये कुठेतरी जाऊन स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून त्यांना तो हे करावा लागत होता.
झालेले आहे.
त्यामुळे ती एक मोठी भीती होती समजा लोकांमध्ये की आपल्या खिशाला कुठेतरी
झळ पोचते.
हां, जळ जळ पोचत आहे असं वगैरे. सध्या असं काही नाही आहे. सध्या मग असं फ्री वातावरण आहे.
ही जे व्हॅन आहे ते कुठल्या संस्थेने हे डोनेट केले, कुठल्या फाउंडेशन, म्हणजे कुठले RPG foundation, काही आयडिया आहे का?
हे आपल्याला RPG फाउंडेशननं डोनेट केले त्यांनी, मुंबईचे आहे वाटतं.
मुंबईचे आहे का? बरं, शासन पुरस्कृत आहे का?
हो, हे एक प्रकारची NGO आहे आणि त्यांचं I think गव्हर्नमेंटसोबत टायअप असून ते प्रत्येक SDHला आहे. ते महाराष्ट्रामध्ये 100 असे RPGचे असे म्हणजे फीवर क्लिनिक त्यांनी स्थापित केलेले आहेत.
बरं, बीड जिल्ह्यात सगळ्याच हॉस्पिटलला दिलेत का आपल्या इथे बीडमध्ये फक्त दोनच ठिकाणी, बीड आणि परळी.
नाही नाही, बीडमध्ये I think 2 ठिकाणीच आहेत बघा. हां, बीड जिल्हा 2 ठिकाणी. हां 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 हा प्लस पॉईंट.
ह्या प्लस पॉईंटच आहे ना, ठीक आहे.
हां.
Okay, thank you sir.